नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात अमरावती येथील शेतमालाचे बाजारभाव. चला तर मग जास्त वेळ न घेता लगेच माहितीला सुरुवात करूया.
शेतमाल उडीद जात लोकल, किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6900 रुपये, सरासरी दर 6450 रुपये. त्यानंतर गहू जात लोकल, किमान दर 2500 रुपये, कमाल दर 3000 रुपये, सरासरी दर 2750 रुपये. त्यानंतर ज्वारी जात लोकल, किमान दर 1500 रुपये, कमाल दर 2000 रुपये, सरासरी दर 1750 रुपये. त्यानंतर तुरीचे बाजारभाव, जात लाल, किमान दर 5900 रुपये, कमाल दर 6210 रुपये, सरासरी दर 6055 रुपये. त्यानंतर तिळाचे बाजारभाव, जात पांढरा, किमान दर 8500 रुपये, कमाल दर 9500 रुपये, सरासरी दर 9000 रुपये. त्यानंतर बाजरीचे बाजारभाव, किमान दर 2100 रुपये, कमाल दर 2300 रुपये, सरासरी दर 2200 रुपये. त्यानंतर भुईमुगाच्या शेंगांचा बाजारभाव, जात लोकल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5400 रुपये, सरासरी दर 5200 रुपये. त्यानंतर मक्काचे बाजारभाव, जात लाल, किमान दर 2100 रुपये, कमाल दर 2225 रुपये, सरासरी दर 2165 रुपये. त्यानंतर मुगाचे बाजारभाव, जात मोगली, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सरासरी दर 6750 रुपये. त्यानंतर सोयाबीनचे बाजारभाव, जात लोकल, किमान दर 4000 रुपये, कमाल दर 4200 रुपये, सरासरी दर 4100 रुपये. हरभरा बाजारभाव, जात लोकल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5435 रुपये, सरासरी दर 5217 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते अमरावती येथील उडीद, गहू, ज्वारी, तूर, तीळ, बाजरी, भुईमूग, मक्का, मूग, सोयाबीन आणि हरभरा यांचे बाजारभाव. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आजचे बाजारभाव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.